नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT चा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 100 दिवस 100 औषधं जी आपली सिरीज चालू आहे, या सिरीजमधील आजचा दिवस आहे 56वा आणि आजही आपण एका बुरशीनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, काय झालंय, रब्बीचा हंगाम सुरू आहे मित्रांनो आणि दव धुकी ही पहाटपासनं ते 10, 9, 11 वाजेपर्यंतही बऱ्याचदा आपल्याला बघायला भेटते. त्यामुळे येणारे रोग, बुरशीजन्य रोग, बुरशींच्या वाढीसाठी हे पोषक वातावरण आहे. दुपारनंतर जरी बघितलं आपण, ऑब्झर्वेशन घेतलं तरी 27-28 डिग्रीच्या पुढं तापमान जात नाही. तर त्यामुळे जर काय होतं की बुरशी मरण्यासाठी टेम्परेचर एवढं नाहीये, त्यामुळे हे जे वातावरण आहे बुरशींच्या वाढीसाठी, प्रजननासाठी पोषक असं वातावरण आहे. त्यामुळे बुरशींच्या पाठीमागे आपण गेले 25-30 दिवस झालो बुरशींच्या मागे लागलेलो आहे आपण. तर आजही आपण एक ब्रँडेड बुरशीनाशक घेऊन आलेलो आहे. हे बुरशीनाशक आहे स्कोर नावाचं. आता हे बुरशीनाशक बनवलेलं आहे सिंजेंटा कंपनीने. सिंजेंटा कंपनीने बनवलेलं स्कोर बुरशीनाशक, त्याचा मोड ऑफ ऍक्शन आहे आंतरप्रवाही. आता आंतरप्रवाही म्हणजे काय, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, आजही सांगणार की आंतरप्रवाही म्हणजे काय. जर मी फवारा मारत आहे, फवारा मारता मारता माझा फवारा पानावर पडतो, फांदीवर पडतो, फळावर पडतो, फुलावर पडतो किंवा खोडावरही पडतो, तर कुठेही पडू फवारा पूर्ण झाडामध्ये शोषून घेतलं जातं, पूर्ण झाड त्याला ॲब्सॉर्ब करून घेतं. यासाठी टेम्परेचर थोडंफार जरी असलं नसलं तरी ते ॲब्सॉर्ब करून घेतं. परंतु पावसाळ्यात आंतरप्रवाही हे काम करत नाही जास्त करून. पावसाळ्यात कॉन्टॅक्ट कामं करत्या आणि हिवाळा असो किंवा उन्हाळा असो त्यावेळेस आंतरप्रवाही औषध अतिशय छान पद्धतीने कामं करतात. काय होतं, पूर्ण ओढून घेतं फोटोसिंथेसिस. थोडा जरी प्रकाश पडला ना की झाड त्याला पूर्ण शोषून घेतं, ते आतमध्ये ओढून घेतलं जातं, ॲब्सॉर्ब होतं. शेंड्यापासून मुळापर्यंत, मुळापासून शेंड्यापर्यंत एवढ्या काही बुरशा तुमच्या झाडामध्ये आहे किंवा झाडाच्या अवयवांवरती आहे किंवा त्यानंतर जमिनीमध्ये ज्या काही बुरशा आहे मुळांच्या खेटून, जास्त लांब नाही, नाही तर तुम्ही म्हणशाल झाडापासून 3 फुटापर्यंत त्याच्या बुरशा नाही मरणार. कारण काय, ते एवढं लांब पर्क्युलेशन त्या औषधाचं होत नाही. औषधाचं पर्क्युलेशन व्हायला काहीतरी पाहिजे. झाडाच्या शिरा जशा मधून असतात त्या शिरांवाटे ते पर्क्युलेशन होणार, मुळांपर्यंत होणार. मुळाच्या खेटून ज्या काही बुरशा आहेत त्याही मरणार. खोडामध्ये किंवा पानांवरती, फुलांवरती, फळांवरती ठिपके ठापके काय असेल ते सगळे जाणार. करपा कुरपा काय असेल, डावणी भुरी पावडरी हे सगळं जाणार. हे झालं तुमचं आंतरप्रवाही. आता हे जे स्कोर नावाचं जे औषध आहे सिंजेंटाचं, हे त्याचा जो ग्रुप आहे बुरशीनाशकाचा तो आहे ट्रायझोल ग्रुपचा. आता ट्रायझोल ग्रुप जो आहे तो म्हणजे रेजिस्टन्स तयार करत नाही. आपण दोनदा किंवा तिसऱ्यांदा फवारणी करू शकतो एकच कंटेंटची, काही फरक पडणार नाही. परंतु आता यामध्ये स्कोरमध्ये घटक कोणता आहे, डायफेनकोनाझॉल 25% EC फॉर्म्युलेशनचं औषध आहे मित्रांनो. आता डायफेनकोनाझॉल घटक आहे 25%. आता एवढंच ध्यानात ठेवायचं. त्याच्यानंतर याचा रेन फास्टनेस जो आहे तो 2 तास आहे. म्हणजे काय की 2 तासानंतर जरी कितीही पाऊस आला तरी हे औषध होऊन जाणार नाही, त्याचा इफेक्ट होणार. 2 तासात ते झाडामध्ये पूर्ण पर्क्युलेशन होऊन पूर्ण सगळीकडे उतरलेलं असतं. हा झाला त्याचा रेन फास्टनेस 2 तास.
आता पुढची गोष्ट काय, प्रिव्हेंटिव्ह प्लस क्युरेटिव्ह म्हणजे काय, प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक दोनही वेने हे काम करतं. म्हणजे काय, आज मी माझ्या प्लॉटमध्ये बुरशा नाही का, कुठले रोग नाही किंवा काही नाही, माझा प्लॉट नीट आणि क्लीन आहे, स्वच्छ आहे, तर अशा वेळेस मी जरी फवारणी घेतली स्कोरची तर ती मला प्रिव्हेंटिव्ह म्हणून फायदेशीर ठरेल. काय होईल, उद्या परवा 4 दिवसांना, 8 दिवसांना, 15 दिवसांना ज्या बुरशा येतील माझ्या प्लॉटमध्ये, त्या बुरशा आल्यानंतर हे औषध लगेच तिथं ऍक्टिव्हेट होणार, त्या बुरशांचा कार्यक्रम करणार, त्यांचा गेम वाजून टाकणार, त्यांना ठॉय करणार. हे झालं प्रिव्हेंटिव्ह. म्हणजे काय की रोग येण्या अगोदर मी काळजी घेतली, मी स्कोर मारलं का बरं, काय काय डायफेनकोनाझोल 25% वालं, त्याच्यामुळे काय झालं, माझा प्लॉट वाचला. आता परंतु एक असा शेतकरी ज्याच्याकडनं काय चुकी झाली, त्यांना प्रिव्हेंटिव्ह मध्ये मारला नाही, परंतु रोग आलाय त्याच्या शेतीमध्ये, आता प्लॉटमध्ये करपा आला, डावणी आली, भुरी आली, पावडरी आली, टिपका आला, परंतु मग त्याने काय ठरवलं की मी आता स्कोर आणणार डायफेनकोनाझोल 25% वालं आणि क्युरेटिव्ह मध्ये मारणार. म्हणजे कसं की काळजी घेणार मी, आता रोग आलेला आहे, रोगामुळे बुरशीमुळे जो काही प्रादुर्भाव झालेला आहे तोही कव्हर होणार, वाढण्याचं थांबणार. म्हणजे जो आज ठिपका जर छोट्या साईजचा असेल 15 mm चा, तो 15चाच राहणार, तो कव्हर होणार, परंतु वाढू देणार नाही. हे झालं तुमचं क्युरेटिव्ह. म्हणजे रोग झाल्यानंतर घ्यायचे औषधं, ते हे क्युरेटिव्ह मध्येही काम करतं, प्रिव्हेंटिव्ह म्हणूनही काम करतं. म्हणजे बेटर आहे, तुम्ही आजही मारलं प्लॉटमध्ये काही नसताना तरी तुमचं फायदेशीर होईल. फ्रूट चालून त्याचं काय होणार, बुरशा येणारही नाही, आल्या तरी त्या मरून जाणार आणि त्याचा प्रादुर्भाव व्हायचा विषयच राहणार नाही, कारण बुरशा मरून झालेलं आहे. आता दीर्घकाळ नियंत्रण भेटतं, का बरं भेटतं दीर्घकाळ नियंत्रण? रेन फास्टनेस पण आहे त्याचा, म्हणजे पाऊस जरी आला तरी धुवून जाणार नाही. आणि आंतरप्रवाही आहे, आंतरप्रवाही म्हणजे कसं की झाडामध्ये पूर्ण ओढून घेतलेलं आहे, झाडामध्ये त्याचा अंश शिल्लक आहे, झाडामध्ये त्याचं स्टोरेज झालेलं आहे, म्हणजे दीर्घकाळ नियंत्रण ऑब्व्हियसली भेटणार आहे. एखादी गोष्ट जसं आपल्या विहिरीला म्हणजे एखाद्या पाटाचं पर्क्युलेशन, पाटाला फ्लो आला, पाटाला पाणी आलं की आपलं कसं पर्क्युलेशन थोडं टिकून राहतं, एक दिवस, एक महिनाभर, 15 दिवस, 8 दिवस, जसं जमिनीमध्ये पाणी जिरल्यानंतर कसं टिकून राहतं, तसं दीर्घकाळ नियंत्रण म्हणजे काय, झाडामध्ये ते अंश उतरलेले आहे, त्याच्यामुळे दीर्घकाळ नियंत्रण आपल्याला भेटणारच. आता पुढची गोष्ट काय की हे औषध आहे डायफेनकोनाझोल 25% वालं स्कोर सिंजेंटाचं, याचं प्रमाण किती घ्यायचं? आता तुम्हाला मारायचं आहे मान्य आहे, तुमचा अर्धा एकर असो, 1 एकर असो, 3 एकर असो, 10 एकर असो, परंतु तुम्हाला पाणी किती लागतं तो तुमचा हिशोब प्रत्येकाचा. आता जर तुमचा पंप 15 लिटरचा असेल तर तुम्ही 7.5 किंवा 8 मिली औषध घेऊ शकता. अर्धा मिली एका लिटरसाठी घ्यायचं फक्त आपल्याला. 20 लिटरचा जर पंप असेल तुमचा फवारणीचा, त्यावेळेस तुम्ही फक्त 10 मिली औषध घ्या आणि फवारणी करून टाका मित्रांनो. आता पुढची गोष्ट काय की हे जे रोग आहे मी बोललो करपा, डावणी, पावडरी, ठिपका टिपका, बरोबर, <coughs> याच रोगांसाठी आपल्याला हे औषध मारायचं आहे मित्रांनो. करपा आपला जो म्हणतो जांभळा करपा असो, तपकिरी करपा असो, काळा करपा असो, या तीनही करप्यांवरती हे काम करतं. करप्याचा पूर्ण कार्यक्रम करून टाकतं, बरोबर. डावणी असो, त्यानंतर पावडरी असो, ठिपका जो पानावरती येतो, लीफ स्पॉट आपण म्हणतो, पानावरती ठिपका येतो, तो असा करपल्यावानी तपकिरी कलरचा दिसतो, पान भाजल्यावानी दिसतो, जळल्यावानी दिसतो आणि असं करपून गेल्यावानी दिसतं. करपा वेगळा आणि ठिपका वेगळा, टिक्का रोग वेगळा, भुईमुगावरती येतो बघा, भुईमुगावरती टिक्का रोग येतो, पावसाळ्यात असो किंवा कधी असो भुईमुगावरती टिक्का रोग आपल्याला बघायला भेटतो. पिवळसर जर पाणी जास्त झालं किंवा बुरशीचा प्रादुर्भाव जास्त झाला, जिथं पाणी जातं तिथं बुरशी जन्म घेतात. जिथं टेम्परेचर जास्त, जिथं सनलाईट आपण जो म्हणतो सूर्यप्रकाश हा जमिनीवरती स्वच्छ पद्धतीने पडतो, कुठलीही सावली न पडता डायरेक्टली सनलाईट म्हणजे डायरेक्टली जर सूर्यप्रकाश जमिनीवर पडत असेल तिथं बुरशा टिकत नाही. हे 80% खरं आहे की जर टेम्परेचर जर आपलं 40-45 डिग्रीच्या पुढं जर गेलं, 45 डिग्रीच्या पुढं जर टेम्परेचर गेलं तर 99% बुरशा खतम होतात. हे तितकंच सत्य आहे. तर टिक्का रोग आपल्याला माहिती आहे, करप्यामध्ये येते नाही, करप्यांचा कार्यक्रम करपून टाकतो. करपा अल्टरनेरिया पुरी नावाची बुरशी, काळ्या करप्याची कोलेटोट्रिम बुरशी, तपकिरी करप्याची स्टेमफिलियम नावाची बुरशी, या तीनही बुरशांना मारतात. डावणी, पावडरी, टिपका, टिक्का. आता हे बटाटा, लसूण, कांदा, मिरची, टोमॅटो, भुईमुग, भात, द्राक्ष, डाळिंब या सगळ्या पिकांवर तुम्ही मारू शकता. आता काय करायचं मित्रांनो, एक लाईक मारायचं या व्हिडिओला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा, जेणेकरून काय होईल त्यांना पण ही गोष्ट समजेल. आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. शेजारील बेल आयकॉन जो आहे त्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी पुढील व्हिडिओ जर टाकला तर तो तुमच्यापर्यंत इझिली येईल, नोटिफिकेशनद्वारे युट्यूबमध्ये होईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.